सोलापुरातील एका नामांकित दवाखान्यामध्ये लखन वाघमारे हा तरुण हात दुखत असल्याच्या कारणावरून उपचारासाठी दाखल झाला होता. पण या दाखल झालेल्या तरुणावर निष्काळजीपणामुळे उपचारादरम्यान काही तासातच त्याचा मृत्यू झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. हा मृत्यू त्या नामांकित दवाखान्याच्या निष्काळजीपणामुळे झाला असल्याची तक्रार मृत लखन वाघमारे यांच्या आईने आणि युवा भीमसेना सामाजिक संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी केली. 2 महिन्यांपूर्वी झालेल्या या मृत्यूमुळे अद्यापही दवाखान्यावर आणि डॉक्टरवर कारवाई करण्यात आली नाही. या दवाखान्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी अशी मागणी मृताच्या नातेवाईकांनी आणि सामाजिक संघटनेच्या अध्यक्षांनी केली आहे.
लखन काय म्हणला, मम्मी थोडंसं इथं मला असं जरा दुखतंय बोलला त्याने. दुखतंय म्हणलं तर चल म्हणलं दवाखान्याला जाऊ. म्हणलं कादरीच्या जाऊ म्हण. हे असं दाबून बघितलं कुठं दुखतंय का रे म्हणलं, तर त्याने म्हणला नाही कुठं दुखत मम्मी, जरा थोडंसं इथं दुखतंय. म्हणलं गोळी नाहीतर इंजेक्शन घेऊ म्हण चल म्हणून नंतर आम्ही तिथं दवाखान्याला ते गेलो होतो कादरीच्या. मग गेलं तर तिथं काय डॉक्टर नव्हते. त्यांना सिस्टरला बोललं की म्हणलं असं असं होतंय, याला थोडंसं दुखतंय म्हणतंय बघा म्हणलं. तर त्यांनी तपासले, म्हणले बीपी आहे म्हणले व्यवस्थित, आणि तुम्ही बसा म्हणले तर डॉक्टर येतात. मी म्हणलं बसायला नको, आम्हाला जायचं आहे, मग सांगा म्हणलं. तर नाही तुम्हाला काय ते हे नाही, लगेच येतात आता म्हणले. लावले त्यांनी फोन. मग ते म्हणले आता इंजेक्शन करू म्हणले. ते काय म्हणते ते काय पट्टी का काय काढायचं बोलले. म्हणलं हां काढा म्हणलं. मग मी काढा म्हणले. मग त्यांनी काय ते काढलेलं नाही हा. आणि फोन लावून बोलले. मग ते काय आता त्यांचं ते माहिती आहे ना इंजेक्शनचं, त्यांनीच बोलले फोनवर. मग आले, मी म्हणलं द्या इंजेक्शन, काय करायचं म्हणलं, कधी करणार म्हणलं, तर आता हवा म्हणले. लगे इंजेक्शन त्यांनी भरले, तर मी सोबत गेले तिच्या. मग ते इंजेक्शन भरले आणि येऊन इंजेक्शन केले. आणि लखन असं बोलतच होता, मी आता कशी बोलते ना तुम्हाला असंच त्यांनी मला बोलत होता आणि आजूबाजूच्या लोकांना बी बोलत होता. त्याने इंजेक्शन दिले ना, 5 ते 10 मिनिटात तर लखन आमचं असा बोलत बोलत गेलाय बघा. तर ह्याच्यावर का नाही कारवाई झाली पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. माझ्या लेकराची 2-3 लेकरं आहेत, ते आमची लय परिस्थिती डेंजर असेल ते त्यांना देखून माहीत आहे. त्यांनी आमच्यावर लय हल्ला गुन्हा लय केले बघा. त्यांनी काय आमचं लय वाटोळं करून ठेवलं ते कादरे दवाखान्यान बघा. मी म्हणले डॉक्टर नाहीत, आम्ही जातो म्हणलं तर मी जाऊ दिले नाहीत मला. आणि सही मागत होते त्याने. मी म्हणलं का सही कशासाठी तुम्ही, आणि का असं डॉक्टर आत आले तर मला सहीच करा म्हणाले. मी नाही सही केले. माझी सूनबाईला बी कर म्हणले, मग नाही केली तिने बी. आमच्या सह्या देखून तिथं झालेल्या नाही त्या. तर ह्याच्यावर आम्हाला न्याय पाहिजे बघा. ते दवाखाना बंद होऊ दे चालते. त्या दवाखान्यानं आम्हाला लय माझ्या लेकराचा जीव गमावलाय. त्यांचं जर एखादं लेकरू एकच असेल आणि त्यांची जर अशी अशी धुणं भांडी किंवा रोज मजुरी करून जर खात असेल आणि त्यांचं जर नेलेल्या ठिकाणी जर असं काय झालं असेल तर त्यांना काय वाटलं असतं, काय येत नाही त्या.
या कादरी हॉस्पिटलच्या हलगर्जीपणामुळे 35 वर्षाचा युवक लखन वाघमारे याचा मृत्यू झाला. खऱ्या अर्थाने लखन वाघमारे त्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असताना त्याला पेन किलरचं इंजेक्शन दिलं आणि त्याच्यामुळं त्याचा मृत्यू झालेला आहे.
ही घटना घडून जवळपास 2 महिने उलटलेत, परंतु या कादरी हॉस्पिटलवर कारवाई झाली नाही. माननीय सोलापूर पोलीस आयुक्त यांना या परिवाराच्या वतीनं निवेदन देण्यात आलं होतं की कादरी हॉस्पिटलच्या हलगर्जीपणामुळं आमच्या मुलाचा मृत्यू झालेला आहे, परंतु 2 महिने उलटून गेले, त्यांना न्याय मिळाला नाही. म्हणून आज ते सहकुटुंब पूर्ण आज आंदोलनाला बसलं आहे. प्रथमतः मी युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देतो आणि मला माननीय सोलापूर जिल्हाधिकारी साहेबांना या माध्यमातून विनंती करायची आहे की हे नेहमी वादग्रस्त असलेला, अनेक गुन्हे दाखल असलेला हे हॉस्पिटल, या हॉस्पिटलवर खरोखर कारवाई करून हे हॉस्पिटल सील केलं पाहिजे होतं, परंतु या ठिकाणी तसं झालं नाही. आज सोलापूर जिल्ह्यामध्ये, सोलापूर शहरामध्ये आरोग्याच्या नावाखाली जे मोठमोठे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमध्ये मेडिकल आहेत, जे हॉस्पिटलवाले गोरगरीब सर्वसामान्य लोकांच्या टाळूवरची लोणी खाण्याचं काम करतात आणि हे पांढऱ्या पेशीमध्ये खरे काळे हे काळे दोन कावळे आहेत, यांच्यावर खरोखर कारवाई झाली पाहिजे.